नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की असे कोणते वास्तुदोष आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आणि माणूस निर्धन होतो. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा की ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण सर्वच जण कष्ट करतो, कोणी नोकरी करतो, कोणी व्यवसाय करतो आणि पैसा कमवतो. आणि हा पैसा आपण टिकून कसा ठेवायचा, त्याला दुप्पट कसं करायचं यासाठी आपली धावपळ चालू असते. कमवलेले किंवा एकत्र केलेले पैसे घरामध्ये टिकून ठेवणे हे देखील गरजेचे असते. पण कधी कधी काय होतं की आपण भरपूर पैसा कमवतो पण तो टिकून राहत नाही. तो टिकून का राहत नाही? आपल्या घरात काही वास्तुदोष आहे का? याकडे सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण भले आपण लाखो रुपये कमवत असाल पण त्या पैशांची बचत होत नसेल तर आपण कधीच श्रीमंत होणार नाही. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये कोणते वास्तुदोष आहे की ज्यामुळे आपण कमवलेला पैसा हा टिकत नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर चला आपण सुरुवात करूया, असे कोणते वास्तुदोष आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा, आपण भरपूर कष्ट करतोय, मेहनत करतोय, प्रयत्न करतोय, तरीसुद्धा पैसा वाचत नसेल तर सर्वात आधी आपण आपल्या घराचा ईशान्य कोपरा पाहायला पाहिजे. देवाच्या ह्या जागेवर घाण किंवा डस्टबिन ठेवल्याने धननाश होतो. अशामध्ये उत्तर पूर्वेकडे कधीही घाण करू नये आणि या जागेवर कोणतीही जड वस्तू ठेवू नये. दुसरा वास्तुदोष असा की बघा, आपल्याकडे पाणी हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे. जर आपल्या घरामध्ये नळामधून पाणी टपकत असेल किंवा पाईपलाईनमधून काही लिकेज असेल तर हा सुद्धा एक आर्थिक नुकसानीचा संकेत आहे. वास्तूच्या नियमानुसार नळातून पाणी टपकणे अर्थात तुम्ही एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहे. या दोषामुळे लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. तिसरा वास्तुदोष म्हणजे आपल्या घराचे जे मुख्य द्वार आहे ते तुटलेले असेल किंवा चिरा पडलेले असेल, पूर्णपणे उघडत नसेल किंवा त्यामधून आवाज येत असेल तर हा सुद्धा एक वास्तुदोष असतो. यामध्ये सुद्धा धनहानी होण्याचा संभव असतो. चौथा वास्तुदोष म्हणजे जर आपल्या घराचा उतार उत्तर पूर्वेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचण येते आणि आयपेक्षा व्यय जास्त होतो. म्हणजेच आपण जेवढा पैसा कमवतोय त्यापेक्षा जास्त पैसा आपला खर्च होतो. सांगायचा मुद्दा असा की उत्तर पूर्व दिशेने फक्त उतारच असला पाहिजे असे नाही, तर पाण्याचा निकष सुद्धा त्याच दिशेला जायला पाहिजे. म्हणजे उत्तर पूर्व दिशेला उतार सुद्धा असायला हवा आणि पाण्याचा निकष सुद्धा असायला हवा. पुढचा वास्तुदोष म्हणजे आपल्या घरात कोणत्याही भिंतीला भेगा पडलेला असू नये. ह्यामुळे सुद्धा धनहानी होण्याचा संभव असतो.
तर अशा भेगा असलेल्या भिंती तुम्ही ताबडतोब दुरुस्त करून घ्याव्या. आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा टिकून ठेवायचा आहे, लक्ष्मी स्थिर ठेवायची आहे, तर यासाठी आपल्याला आपल्या घरातील तिजोरीचे स्थान देखील पाहणे गरजेचे आहे. आपण आपल्या घरातील तिजोरीचे तोंड जे आहे ते उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेकडे तोंड करून सुद्धा आपण तिजोरी ठेवू शकतो, पण चुकूनही दक्षिण दिशेला आपल्या तिजोरीचे तोंड ठेवू नका, कारण यामुळे धन टिकत नाही. आपल्या घरात असलेल्या तुटलेला बेड हा देखील एक मोठा वास्तुदोष मानला गेला आहे. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चामध्ये वाढ करतो, बल्कि या दोषामुळे आर्थिक लाभांमध्ये देखील कमी येते. या प्रकारे घराच्या छत किंवा पायरीच्या खाली कबाड जमा केल्याने देखील आर्थिक नुकसान होते. जर आपल्याला घरामध्ये पैशांची बरकत हवी असेल तर प्लास्टिकचे फुलं, प्लास्टिकची रोपटी हे सुद्धा घरात ठेवणे टाळावे. प्लास्टिकचे फूल आणि रोप हे नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तसेच घरामध्ये सुकलेले शिळे फुलं देखील घरामध्ये ठेवू नये. यामुळे सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्या घरामध्ये पैसा, धन टिकत नाही. तर हे काही असे वास्तुदोष होते की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन किंवा पैसा टिकत नाही. तर व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.